नमस्कार मंडळी, मी शीतल, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल Chatpatit Veg Cornerमध्ये. आज आपण गणेश चतुर्थी विशेष मस्त असे तळणीचे गणपती बाप्पाचे आवडीचे मोदक तयार करत आहोत. तर हे मोदक मी पूर्णपणे रव्यात तयार केलेले आहे, एकही फोड या मोदकांवर येणार नाही. याच्या सर्व टिप्स आणि ट्रिक मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. शिवाय या मोदकाला आकर्षक कळ्या करण्यासाठी मी वाटीची ट्रिक वापरली आहे आणि वाटीची ट्रिक वापरून आपण तीन प्रकारे या मोदकांना कळ्या करून घेणार आहोत आणि या पारंपरिक पद्धतीने कळ्या कशा करायच्या तेही तुम्हाला या ठिकाणी मी सांगितलेलं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता बघत राहा. तर या ठिकाणी आपण हे मोदक तयार करण्यासाठी जे सारण तयार केले ते पाहूयात. तर या ठिकाणी मी सारण तयार करण्यासाठी खोबरं घेतलेलं आहे 125 ग्रॅम. 125 ग्रॅम खोबरं घेतलं म्हणजे पूर्ण टोटल आपण पाव किलो सारण तयार करतो आहे. 125 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे, किसून मी घेतलेलं आहे. त्याचबरोबर गूळ मी घेतलेला आहे 100 ग्रॅम. तुम्हाला जर सारख्या प्रमाणात गूळ घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकतात. त्याचबरोबर काजू बदामाचे काप 25 ग्रॅम घेतलेले आहेत आणि एक मोठा चमचा या ठिकाणी जायफळ वेलचीची पावडर घेतलेली आहे. तर घरात जी आपली रेग्युलर आमटीची वाटी असते त्या वाटीच्या प्रमाणात 3 वाटी खोबऱ्याचा किस, 1 वाटी गच्च भरून कापलेला किंवा किसलेला गूळ घ्यायचा आहे. तो बरोबर 100 ग्रॅम एवढा भरतो आणि पाव वाटी काजू बदामाचे काप मी घेतलेले आहेत. आता पारीसाठी लागणारं साहित्य आपण या ठिकाणी पाहतोय. तर पारीसाठी या ठिकाणी वाटीच्या प्रमाणात जर मोजलं तर आपण 2.5 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. या ठिकाणी फक्त रवा वापरून आपण मोदक तयार करतो आहे आणि पाव वाटी तूप घेतलेलं आहे. वजनी प्रमाण तुपाचं हे 25 ग्रॅम आणि रव्याचं हे पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम आहे. या रव्यात मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ जर तुमच्याकडे मोदकांमध्ये वापरत नसतील तर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आता हा रवा आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. थोडासा बारीक रवा करून घ्यायचा म्हणजे मोदकांना टेक्स्चर छान येतं आणि कळ्या करायला आपल्याला खूप सोपं जातं. तर या ठिकाणी हा रवा मी व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहे. तो आता एका मोठ्या कढईमध्ये मी काढून घेतला आहे. त्यामध्ये जे तूप घेतलेलं आहे, तूप हे थोडं कोंबट मी करून घेतलं आहे. खूप कडकडीत तूप घालायची गरज नाही, थोडंसं कोंबट तूप करून घ्यायचं आणि या रव्यात घालायचं, छान यात मिक्स करायचं, याला छान मोहन द्यायचं. हे बघा, या पद्धतीचं मोहन या रव्याला लावून घ्यायचं आहे तुपाचं. नंतर थोडं थोडं पाणी घालून आपण हा रवा भिजवून घ्यायचा आहे. तर रवा हा खूप जास्त पाणी शोषतो, तर सुरुवातीला आपल्याला रवा भिजवताना थोडं सैलसर भिजवायचा. सुरुवातीला आपल्याला असं वाटेल की रवा आपला सैल भिजवून झालेला आहे, पण जेव्हा हा मुरून येतो एक 10 ते 15 मिनिटांनंतर अगदी मस्त तयार होतो आणि त्याचा सैलपणा पूर्णपणे गेलेला असतो आणि तो छान असा टेक्स्चरमध्ये कडक असा तयार होतो. ज्या पद्धतीचा आपल्याला मोदक तयार करण्यासाठी पाहिजे त्या पद्धतीनेच हा रवा आपण व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला या पद्धतीने थोडासा सैलसर असा हा रवा मळून मी घेतलेला आहे आणि यावरती आता एक वाटी किंवा एखादं ताट झाकायचं आणि याला 10 ते 15 मिनटं आपण मुरू द्यायचं आहे.
वाटीने जर पाणी मोजायचं झालं तर मला या ठिकाणी पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. रवा मुरून येतो तोवर आपण या ठिकाणी सारण तयार करून घ्या. त्यासाठी कढईमध्ये मी जे खोबरं बारीक करून घेतलेलं आहे ते घालून घेतलेलं आहे आणि मध्यम आचेवरती 1 ते 2 मिनटं याला एकसारखं परतवायचं आहे आणि अगदी हलका कलर याचा बदलवून घ्यायचा आहे आणि छान असं कुरकुरीत हे भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे भाजून घेतलं तर हा मोदक जास्त दिवस टिकायला मदत होते. आता जे आपण गूळ घेतलेला आहे गॅस बंद करून द्यायचा आणि गरम गरम खोबऱ्यामध्ये हा गूळ घालायचा, थोडासा परतवून घ्यायचा जेणेकरून तो थोडासा मऊ होईल आणि आपल्याला हे सारण पटकन एकजीव करायला मदत होईल. आता गूळ घालून झाल्यावर यामध्ये जायफळ वेलचीची पावडरही घालून घ्यायची, तीही छान मिक्स करून घ्यायची. गरम गरम किस आणि कढईमध्ये हे छान परतवून झालं की थोडं कोंबट मिश्रण झालं की याला आपण रिव्हर्स मोडवर 1 ते 2 वेळेस फिरवून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ आणि खोबरं व्यवस्थित एकजीव होईल आणि छान आपलं हे सारण तयार होईल. तर आपण हे मिक्सरमध्ये रिव्हर्स मोडवर 2 ते 3 वेळेस फिरवून घेतलं आहे, म्हणजे जो गूळ आहे त्याच्यात जर बारीक खडे असतील तो व्यवस्थित खोबऱ्यामध्ये मिक्स होईल आणि छान आपलं हे सारण तयार होईल. तर हे सारण तयार झाल्यावरती यामध्ये जे काजू बदामाचे जाडसर काप आपण करून घेतलेले आहेत नंतर त्यामध्ये घालायचं आहे. 2 बॅचेसमध्ये मी हे सारण मिक्सरमध्ये रिव्हर्स मोडवर बारीक करून घेतलं आहे. खूप जास्त बारीक करू नका, थोडंसं जाडसर ठेवा म्हणजे मोदकांमध्ये ते छान लागतं आणि अगदीच जाडही ठेवू नका, नाहीतर मोदक करताना त्याची पारी फाटू शकते. या ठिकाणी आपला रवा मुरून आलेला आहे, छान असा घट्टसर झालेला आहे, याचा सैलपणा पूर्णपणे गेलेला आहे. थोडासा याला मळून घ्यायचा आणि नंतर आपण याला पारी करायला घ्यायचं आहे. तर छोटासा गोळा असा त्याचा तोडायचा आहे, हातांवर छान मळून त्याचा छान असा छोटा उंडा तयार करायचा आणि याची पारी लाटायला घ्यायची आहे. प्रत्येक वेळेस हे पीठ झाकून ठेवायचं, त्याच्यावरती पापडी येऊ द्यायची नाही, वाळू द्यायचं नाही, नाहीतर पारी करताना याला तडे पडू शकतात. हे बघा, मस्त मध्यम आकाराची म्हणजेच मध्यम जाडीची आपण पारी लाटून घेतली आहे आणि या पद्धतीने पारंपरिक पद्धतीत जसे आपण मोदक करतो त्याच्या कळ्या कशा पाडतो त्या पद्धतीने आपण याला कळ्या करून घेतो आहे. तर सुरुवातीला अंगठ्याजवळचं जे बोट आहे ते मध्ये घालायचं आणि मागून चिमटी ओढायची. अंगठा आणि मधलं बोट धरून आपण ही चिमटी वरून खालपर्यंत ओढत जायची आहे, जेणेकरून याला छान अशा कळ्या पडतील आणि आपली ही मस्त पारी तयार होईल. तर कळीदार या ठिकाणी आपण पारी तयार करून घेतो आहे. तर पूर्णपणे सगळीकडनं असं गोलाकार फिरवत फिरवत ह्या चिमटीमध्ये दाबायच्या आणि ह्या कळ्या तयार करून घ्यायच्या आहे. ही पद्धत सुरुवातीला थोडीशी अवघड वाटेल जर तुम्ही पहिल्यांदा हे मोदक तयार करत असाल, पण एकदा का सवय झाली तर ही पारी करणं खूप सोपं आहे. हे बघा, अशी खोलगट छान अशी वाटी तयार होते आणि या वाटीमध्ये आपण सारण घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी 1 ते 1.5 चमचा सारण घालून घेणार आहे. हे बघा, सारण घालून झालं की हे सारण बोटांनी थोडंसं खाली असं दाबून घ्यायचं, म्हणजे वरच्या साईडने मोदक बंद करायला आपल्याला सोपं जातं. हे बघा, आणि मोदक बंद करताना सगळ्या कळ्या एका साईडने फिरवून घ्यायच्या आणि नंतर असं सगळ्या बोटांनी वरून हा मोदक बंद करायचा आहे. हे बघा, या पद्धतीने थोडासा गोल फिरवत फिरवत हा मोदक आपण बंद करून घेतो आहे.
या ठिकाणी रवा भिजवताना आपलं पारीचं मिश्रण अगदी व्यवस्थित भिजवून झालं आहे, त्यामुळे अगदी छान आकर्षक कळ्या करायला मदत झालेली आहे. बऱ्याचदा अशा कळ्या करणं अवघड जातं, त्यामुळे एक छोटीशी वाटी घ्यायची घरातली, त्यावरती पारी ठेवून घ्यायची. वाटी नसेल छोटी तर एखादं बाटलीचं खोलगट झाकण घ्यायचं, त्यावर पारी ठेवायची, थोडंसं खोलगट करायचं, त्या खोलगट भागात सारण भरायचं, त्यानंतर अशा प्लेट्स घेऊन घ्यायच्या आहेत. वाटीवर हे पारी ठेवल्यामुळे प्लेट्स घेणं खूप सोपं जातं, सारण खाली पडत नाही आणि मस्त अशा जशा साडीला मिऱ्या घालतो त्या पद्धतीने ह्या मिऱ्या घालून घ्यायच्या, कळ्या करून घ्यायच्या. नंतर वरून बोटांनी आपण याला बंद करून घ्यायचं, एक्स्ट्राचा जो भाग आहे पिठाचा तो काढून घ्यायचा. हे पहा, अगदी सोप्या पद्धतीने वाटी वापरून आपण कळीदार मोदक तयार करून घेतलेला आहे आणि अगदी झटपट तयार झालेला आहे. अजून दुसऱ्या पद्धतीमध्ये पण मी तुम्हाला मोदक करून दाखवते. पहिल्या प्रकाराप्रमाणेच वाटीमध्ये ही पारी ठेवायची, थोडी खोलगट करायची, खोलगट भागात सारण टाकून घ्यायचं, त्यानंतर दोघं साईडने चिमटी घ्यायची, पारी बंद करायची, परत दुसऱ्या दोघं साईड घ्यायच्या, चिमटी घ्यायची, पारी बंद करायची. आता परत चार साईड उरलेल्या आहेत, त्या चार साईडमध्ये पण मध्यभागी बोट घालायचं आणि दोन कळ्या करून घ्यायच्या आहे, त्याही आपण या ठिकाणी एकत्रित बंद करून घ्यायच्या आहे. हे बघा, या पद्धतीने आपण 8 ते 10 कळ्या करून घेतलेल्या आहे. हे बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीत कळीदार मोदक तयार झालेला आहे. वाटीचा उपयोग करून आपण छान असा मोदक या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे. वरून तो बंद करताना एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आणि मस्त बोटांच्या साहाय्याने हा मोदक बंद करायचा. हे बघा, अगदी आकर्षक आणि मस्त कळीदार मोदक तयार झालेला आहे. आता तिसऱ्या पद्धतीतही वाटीवरती पारी ठेवायची, थोडी खोलगट करायची, त्यामध्ये सारण घालायचं, परत दोघं साईड ह्या बंद करायच्या आणि नंतर या पद्धतीने त्या गोळा करायच्या आणि हा मोदक बंद करायचा. ही अगदी सोपी पद्धत आहे. आणि वरची जी एक्स्ट्राची पिठाची साईड आहे ती काढून घ्यायची आणि मस्त बोटांनी वरती चिमटी घेऊन हा मोदक बंद करायचा आणि तो पाहू शकता तुम्ही, अगदी सुंदर असा कळीदार मोदक तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहे. या ठिकाणी मी 21 मोदक केले, पण जेवढं सारण आणि आपण रवा भिजवला आहे त्यामध्ये 31 मोदक अगदी सहज तयार होतात. आता मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये छोटासा पिठाचा बॉल घातला आहे, तो पटकन वर आला आहे पण वरती येऊन तो काळा झालेला नाही, म्हणजे अगदी मध्यम स्वरूपाचं तेल गरम आहे. अशा तेलामध्ये आपण मोदक सोडायचे आहे आणि मोदक सोडल्यानंतर पुढचा 1 मिनिटभर हे मोदक आपण हलवायचे नाही, तसेच राहू द्यायचे आणि छान असे तळू द्यायचे आहेत. म्हणजे मोदकांची जी खालची साईड आहे ती छान अशी तळली जाते. जर मोदक आपण हलवले तर मोदक हे उलटे होतात आणि खालच्याच साईडने तळायचे राहून जातात. त्यामुळे सुरुवातीला मोदक घातल्यावरती 1 ते 1.5 मिनटं हलवायची नाही, खालची साईड पूर्णपणे तळू द्यायची. थोडीशी सेट झाल्यानंतर त्यात झारा घालायचा आणि ते असे हळूवार हलवून घ्यायचे आहेत. पूर्णपणे खालची साईड छान अशी तळली गेली की नंतर आपण ह्या झाऱ्याने हे मोदक उलटे करायचे आहेत आणि उलटे झाल्यावरती वरचे जो मोदकांचा शेंडा असतो तो तेलामध्ये उलटा करून हे परत पुढचे 1 ते 2 मिनटं आपण तळून घ्यायचे आहेत. मोदक तळताना गॅस हा मंद ठेवायचा आणि मंद आचेवरती छान खमंग गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. हे बघा, खालच्या साईडने पण मस्त आपण 1 ते 1.5 मिनटं ते तळून घेतलेले आहे मंद आचेवरती. परत आपण हे हलवायचे आणि हलवून हलवून सगळीकडे एकसारख्या रंगावरती हे तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकतात अतिशय आकर्षक कळीदार आणि मस्त मोदक आपले तयार झालेले आहेत आणि या मोदकांवर एकही बुडबुडा आलेला नाही. इतकं सुंदर टेक्स्चर रव्याचं आहे आणि इतकं छान मोहन याला पडलेलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाणात आपण हे तयार केले, त्यामुळे अगदी प्लेन आणि कळीदार आपले हे मोदक तयार झालेले आहेत. हे प्रमाण वापरून जर तुम्ही मोदक केले तर मोदकांवर फोड येणार नाही आणि ते दिसायला अगदी आकर्षक आणि खुसखुशीत तयार होतील. हे बघा, मस्त आपले हे मोदक आपण 5 ते 7 मिनिटात तळून घेतलेले आहे. गॅस हा मंदच ठेवलेला आहे. मस्त अशा हलक्या गुलाबी रंगावरती सुंदर आकर्षक कळीदार आपले तळणीचे मोदक तयार झालेले आहेत. तर हे मोदक आपण आता काढून घेणार आहोत. हे बघा, मस्त आपले हे ह्या एवढ्या मिश्रणात 31 मोदक तयार झालेले आहेत. तर हे मोदक दिसायला जेवढे सुंदर आणि आकर्षक आहे तेवढे खाण्यासाठी अतिशय चविष्ट आणि खुसखुशीत आहे. एक मोदक मी तुम्हाला या ठिकाणी तोडून दाखवते. हे बघा, अगदी खुसखुशीत तो झालेला आहे. मस्त 10 ते 15 दिवस टिकणारा हा मोदक आहे. तर ह्या मोदकांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिप्ससोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.